नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा तर मी आलेली माहेरात आलेली तर आई पण आजारी होते, आईने दिवाळी केली नाही. वडिलांना तर ते वडील तसे चालतायत, वडिलांना पण चाला येत नाही. तर मी आत घरातनं मोबाईल धरलेला आहे, त्याच्यामुळं वडील तसे दिसत आहेत. तर म्हणलं चला तर आता आईला आपण आल्या सरसर दिवाळी करून द्यावं म्हणून मी शिवचा गाठ घातलेला आहे. आणि इथं चिवड्याचं बनवून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. इथं चिवडा बनवून घेतला आहे आणि चिवड्यातली गाणी ओके लायामधली गाणी एवढी निघलेली आहे. तर मी आता आईला हे करून देणार आहे, चिवडा बनवून देते आणि थोडेसे लाडू पण देते बनवून शानी. आता शंकरपाळे वगैरे तर काय नाही आहे. बघू शकताय शेवचे कसे येडे झालेला आहे मस्त आणि हाताने धरलेला आहे मी तर. हो, असा शेवचा येडा निघलेला आहे मस्त. आणि चला तर आता दुसरा पण घेत आहे पिळायला. शेवगा भरून ठेवलेला आहे. मोबाईल धरायला पण कोण नाही आहे, माझा हात भरलेलाच आहे. आता तेलाला उकळी तर आलेलीच आहे, तेल मस्त आणि उकळलेलं आहे. तर मी आता काय करते, मोबाईलवरती ठेवते, मोबाईलवरती ठेवून बघते जमतंय का. तर बहुतेक तर जमतंय का नाही माहिती नाही. तर हे तर मोबाईल ठेवून बघते आधी जमतंय का कसं. जमलं. तर शेवला पीठ मी कशा पद्धतीचं केलेलं आहे बघू शकता, ह्या पद्धतीचं केलेलं आहे. तर ही शेवगा असला का खूप छान म्हणजे आपल्याला शेवला येडा टाका येतो. गावाला कुठली आपली तसली फिरायची शेवगी भेटत नाही, तर भेटले तरी कोण आणत नाही. तर मी काय करत आहे बघू शकताय. तर आई आजारी असल्यामुळे आईने काय केलेलं आहे, दिवाळी केली नाही. तर मला बोलली देते का बाय करून, मग म्हणलं चला आता काय मागितलं आईने, सामान तर हाईच आहे, आपण देऊया करून. म्हणून मी आईला शेव काढून देत आहे. आणि असे शेवला खूप छान असे ही पडायला, तार पडायला शेवगा आपल्या एका टाईपने फिरवायला लागतो. तर त्या शेवचा येडा होईपर्यंत आपल्याला दुसरा शेवगा पिठाचा भरून घ्यायचा आहे. दुसरा पिठाचा शेवगा भरून घेत आहे मी. तर मी इथं पिठाचा शेवगा परत भरून ठेवलेला आहे.
आता हातानेच मी पलटी मारत आहे शेवला, का तर खूप उशीर पण झालेला आहे. आणि आईला लावलेला आहे, आजी आजारी तिकडं. आजीला पण म्हणलं चला आळूचे पानं वगैरे करून दिले. आणि आजीला पण म्हणलं आता ओलसं म्हणजे आल्या सरसर बनवल्यावर आपल्या हाताने तर द्यायला तर जमन, म्हणून आजीला पण ह्याच्यातलं नेऊन देणार आहे. तोंडाला चव यायला, आजारी माणसांना कशी तोंडाला चव नसते, तसं म्हणलं आपलं बनवून दिलेलं मग लेकरांसारखं म्हाताऱ्या माणसांचं गत असते ना, तर म्हणून मी आजीला पण ही देणार आहे बनवलं. आणि आईच्या पण तोंडाला चव नाही, आई पण आजारी होती आणि आजी पण आजारी, एकाच वार्डमध्ये होते आणि एकाच दवाखान्यात होत्या. वार्डमध्ये म्हणते एकाच दवाखान्यात होत्या दोघी पण आजारी. एकदम कढई भरून असे मस्त सारखे मस्तपैकी शेव झालेले बघू शकताय. वडिलांना खूप आवडला चिवडा, मला म्हणले देते का तेवढा चिवडा बनवून शनी, तर म्हणलं जाऊ द्या वडिलांनी तरी काय मागितलंय, चिवडाच मागितलाय बनवून. मग आई म्हणली चिवडा बनवून देते, तर लाडूला पण दळून आणलेलं आहे आणि लाडूचं पण करून देते आता हाय आजच्या दिवस. तर माणूस म्हणतं ना लेक नसल्यावर काय उपयोग आहे, लेक पाहिजे. तर मग जी येईन ती लेक काय पण बनवून देते, जशी येते आणि तसं तसं मागितलं बनवून देणं भागच आहे लेकींना पण, आपले हातपाय चालतात म्हणून. ते जर आजार नसते तर आपल्याला कशाला म्हणले असते, म्हणून मी आईला आता बनवून देणार आहे. चला तर आता ह्याला पलटी मारत आहे. शेव हे पण झाल्या पण खूप हे झालंय माझ्याकडनं, पलटी माराय अजून कडक नाही झाली शेव, पण बघते पलटी माराय जमते का. हा जमली मस्तपैकी पलटी मारलेली.
चला तर आता मी आता ही अशी शेव बनवून घेतलेली आहे, बघू शकताय, अशी शेव बनवून घेतलेली आहे. तर ही शेव मला चिवड्यामध्ये घालायची आहे. तर ह्या चिवड्यामध्ये शेव घालून घेतली का तर तुम्हाला दाखवते मी चिवडा कशा टाईपचा बनवलाय. तर ह्याच्यात काय केलंय, शेंगदाणे, खोबरं, डाळ्या, मका पोळी नाही तर, आणि त्यांना काय झालंय इथं दुकान वगैरे जवळ नाही आहे, मग ही कढीपत्ता ही वगैरे मी ह्याच्यात टाकून दिलेलं आहे. म्हणलं आता शेव पण काढते, फारसा नको बोलले आहे टाकायला, म्हणून म्हणलं चला शेव देते काढून, आणि मी शेव काढलेली आहे. चला आता राहिलेला ब्लॉक आपला लाडूचा वेगळाच बनवणार आहे मी. पूर्णपणे व्हिडिओ बघा, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि मी आता वडिलांना आवाज देते, बघू काय म्हणतायत वडील. भाऊ भाऊ, वडील तर बसून पाणी देते त्यांना, उभं राहायला येत नाही. शेव खाय आता गोलशिक का
हे पाणी चालू आहे.
असू द्या ना, ते बरं चवर गाळा या
नग.
खान उलसक.
ते पाणी बंद पडत केव्हा चालू होतं, बंद करायला जावं लागतं.
पाणी
ते बाहेरलं बटन बंद कर बरं लाईटीचं. आतून मोबाईल लावला का माझ्या चार्जिंग?
हो लावलाय.
हे कर तेवढं बटन बंद.
बरं बरं. तर माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर आता हक मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हक लाडूचं इथं भिजून घेतलेलं आहे. इथं लाडूचे पुऱ्या बनवणार आहे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आपल्याला असे, आणि असे गोळे करून घ्यायचे आणि ही लाटून घ्यायचे ते. तर आता माझ्या हातात मोबाईल पण आहे आणि ठेवायला पण जागा नाही. चला तर आता मी ही काय करत आहे, लाटून घेत आहे. थोडंसं आधी तेलात बुडून घेत आहे. तर लाटून झाल्यावर पुरी कशी बनवायची हे दाखवते तुम्हाला. चला तर आता हक मी पुरी अशी बनवून घेतलेली आहे आणि ही पुरी मी तेलात टाकणार आहे. तर आपल्याला असे तळून घ्यायचे आता.
याला ना सांगितलं
तर ह्या टाईपची पुरी आपल्याला बनवून घ्यायची. आणि गावच्या लोकांना कसं असतं, आपल्या खेड्यात असल्यावर लांब आणायला असल्यावर त्यांचे पाय व्यवस्थित नाहीत ना, <laughs> म्हणजे त्याला नाव नको. तर अशा पुरी आपल्याला बनवून घ्यायची. आता ही पुरी एकदम टम होती आणि एकदम फुगली जाते, बघू शकताय तुम्ही पुऱ्या टाईप कशा बनवून घ्यायच्यात आपल्याला आणि कशा पद्धतीने बनवायच्या आता. तर ह्या टाईपची मी पुरी बनवून घेतलेली, पलटून पण दाखवते तुम्हाला. आणि अशी भाजून घ्यायची. परत आपल्याला हे अंग लाल होऊन द्यायचं आहे, असं हे अंग लाल झालं आहे असंच हे खालची बाजूनी पण लाल होऊन द्यायची, तर ती लाडूला चव येते.
चला तर आता मी एकदम पुऱ्या अशाच बनवून घेत आहे आणि पुऱ्या बनवून झाल्या तुम्हाला पण चाचणी घेताना हे सगळं दाखवणार आहे. माझा नवीन नवीन व्हिडिओ असेच बघायला बघत राहा, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. चला तर आता ही पुरी अशी टम झालेली आहे. तर इथे मी एक टोप घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकून घेणार आहे. चला आता सर्व पुऱ्या मी बनवून घेत आहे. बघा तर आता मी पुऱ्या अशा बनवून घेतल्या आता. तर आता हे अशा तळून घेणार आहे आणि तळून घेतलेल्या तर बघू शकताय तुम्ही, असे दाबून घ्यायचे आपल्याला. मी एवढं घेतल्या त्या तळून शाही. जास्त थंड झाल्या पाहिजे. आता थंड झाल्यावर चुरायला बऱ्या म्हणतात. हे बघू शकताय तुम्ही. तर ही पण झालेली भाजून. चला तर आता मी तेलात टाकून घेतलेली, बघू शकताय. आता हे तळून झाले की लागे मिक्सरला दळून पण घ्यायचे आता.